नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण इयत्ता पाचवीमधील स्कॉलरशिप आणि नवोदयचा अभ्यासक्रम सुरू केलेला आहे. तर मित्रांनो, भरपूर मुले इयत्ता पाचवीमध्ये गेल्यानंतर स्कॉलरशिपचा फॉर्म भरतात, परंतु नवोदयचा फॉर्म भरत नाही. याला खूप कारणे आहेत. या कारणांचे उत्तर देण्यासाठी आज हा व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. कारण मित मित्रांनो, पालकांना आणि मुलांना नवोदय विद्यालय काय आहे हे माहितीच नसतं. नवोदय विद्यालयामध्ये काय मिळतं काय नाही, त्याचे दिवसभराचे रुटीन कसं आहे हे माहीत नसल्यामुळे पालक हा फॉर्म भरण्यास टाळाटाळ करतात. तसेच नवोदयचा भरपूर प्रमाणात अभ्यास करावा लागतो आणि त्यातून नंबर लागत नाही किंवा त्यासाठी खूप खर्च येतो, असे विचार प्रत्येक पालकांच्या डोक्यात असतात. जरी नंबर लागला तरी आपल्या मुला मुलगा नवोदय शाळेमध्ये राहील का, त्याची व्यवस्थित सोय होईल का, त्याला जेवण व्यवस्थित मिळेल का, तो त्याचे रुटीन व्यवस्थित चालेल का, अशा समस्या पालकांना येतात. परंतु या व्हिडिओमुळे पालकांच्या सर्व अडचणी नक्की दूर होतील. तर हा व्हिडिओ पालकांसाठी आणि मुलांसाठी आहे, तर नक्कीच शेवटपर्यंत पहा. आज आपण या व्हिडिओमध्ये नवोदय विद्यालयाचे दिवसभराचे वेळापत्रक काय आहे हे आपण घेऊन आलेलो आहोत. तर चला करूया आपण नवोदय विद्यालयाचे दिवसभराचे वेळापत्रक सुरू. तर मित्रांनो, पाच वाजून पंधरा वाज मिनिटांनी उठणे. जर मुलांना एखाद्या मुलांना जाग येत नसेल तरीसुद्धा पाच वाजून पंधरा मिनिटांनी नवोदय विद्यालयामध्ये सायरन वाजला जातो मुलांना उठवण्यासाठी. मग पाच वाजून पंधरा मिनिटांनी मुले उठतात. पाच वाजून पंधरा मिनटं ते पाच वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत पी टीच्या तासाला तयार होण्यासाठी वेळ दिला जातो. बघा मित्रांनो, पाच वाजून पंधरा मिनिटांनी मिनिट ते पाच वाजून पंचेचाळीस मिनिट म्हणजे अर्धा तास विद्यार्थ्यांना सकाळची कामे आटपून घेण्यासाठी वेळ दिला जातो आणि पाच पंचेचाळीस ते सहा पंधराला पी टीच्या तासाला हजर राहावे लागते. पाच पंचेचाळीस ते सहा पंधरापर्यंत पी टीचा तास हा कंपल्सरी रेग्युलरी असतो, त्यामुळे पी टीच्या तासाला जाणे खूप गरजेचे आहे. जर उशीर झाला किंवा काही अडचणी असल्यास तर काही अडचणी असतील तर माफ केलं जातं. जर उशीर झाला तर थोडीफार शिक्षाही केली जाते. या पी टीच्या तासामध्ये मुलांना सर्व प्रकारचे व्यायाम, रनिंग, वॉकिंग सगळे शिकवलं जातं. त्यामुळे हा तास विद्यार्थी मित्रांनो बुडवणा बुडवायचा नाही. दुसरे म्हणजे सहा वाजून पंधरा मिनटं ते सात वाजेपर्यंत शाळेसाठी तयार होणे, जे म्हणजे सहा पंधरा ते सात वाजेपर्यंत आंघोळ वगैरे करून शाळेचा गणवेश घालून शाळेसाठी तयार होणे.
सात वाजता ते सात वाजून वीसपर्यंत मुलांना दूध किंवा अंडे दिले जातात. ज्या मुलांना दूध हवे असेल त्या मुलांना दूध दिले जाते, ज्या मुलांना अंडे हवे असतील त्यांना अंडे दिले जाते. मुलांना दूध हे हॉर्लिक्स टाकून दिले जाते, त्यामुळे हे दूध पिण्यासाठी खूप पौष्टिक असते. तसेच अंडी ही शरीरासाठी पौष्टिक असतात. त्यामुळे सात ते सात वीसच्या दरम्यान मुलांना या दोन्ही गोष्टी दिल्या जातात. सात वीस ते सात पन्नास यामध्ये नवोदय विद्यालयाचा परिपाठ सुरू होतो. बघा मित्रांनो, सात वीस ते सात पन्नासपर्यंत नवोदय विद्यालयाची प्रार्थना म्हणजेच परिपाठ सुरू होतो. यामध्ये या तीस मिनिटांमध्ये परिपाठ पूर्ण झाल्यानंतर सात पन्नास ते आठ तीसपर्यंत पहिला तास घेतला जातो. बघा मित्रांनो, प्रार्थना झाल्यानंतर एक तास घेतला जातो. सात पन्नास ते आठ तीसपर्यंत पहिला तास घेतला जातो. सात पन्नास ते आठ तीसपर्यंत पहिला तास झाल्यानंतर आठ तीस ते नऊपर्यंत मुलांना नाश्ता दिला जातो. आता हा मोठा प्रश्न, मुलांना नाश्त्यामध्ये काय असते हा पालकांना प्रश्न पडलेला असतो. तर काही घा घाबरायची गरज नाही, कारण की मुलांना नाश्त्यामध्ये सुशिला, उपमा, उसळ, पोहे, इडली, शिरा असे खूप प्रकारचे पदार्थ असतात. तसेच चणे, कारण मुलांची हाऊसमधून एक लीडरची निवड केली जाते आणि मुलांना नाश्त्याला काय बनवायचे हे मुलांमधूनच ठरवले जाते आणि आणि ते बनवण्यासाठी सांगितले जाते. त्यामुळे इथे जेवणाची किंवा नाश्त्याची काही अडचण निर्माण होत नाही. दुसरी गोष्ट, नाश्ता झाल्यानंतर नऊ ते नऊ तीसपर्यंत दुसरा तास घेतला जातो. बघा मित्रांनो, नऊ ते नऊ तीसपर्यंत दुसरा तास घेतला जातो. तसेच नऊ तीस ते दहा वाजून दहा दहा मिनिटापर्यंत तिसरा तासही घेतला जातो. दहा दहा ते दहा पंचेचाळीसपर्यंत चौथा तास घेतला जातो. दहा पंचेचाळीस ते अकरा वीसपर्यंत पाचवा तास घेतला जातो. अकरा वीस ते अकरा पस्तीसपर्यंत लहान सुट्टी दिली जाते. बघा मित्रांनो, अकरा वीस ते अकरा पस्ती पस्तीसपर्यंत पंधरा मिनिटाची लहान सुट्टी दिली जाते. अकरा पस्तीस ते बारा दहापर्यंत सहावा तास घेतला जातो. बघा मित्रांनो, अकरा पस्तीस ते बारा दहापर्यंत सहावा तास घेतला जातो. बारा पंचेचाळीस ते एक वीसपर्यंत दुपारचे जेवण दिले जाते. आता जेवणाची काय जेवणामध्ये काय असते हा प्रश्न पालकांना असतो. तर दुपारच्या जेवणामध्ये चपाती, वरण, भात, लोणचे, भाजी. भाज्यामध्ये पण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतात. त्यामध्ये पत्ताकोबी, वांगे, बटाटी, गरगट्टा अशा प्रकारच्या भाज्या, पालेभाज्या, फळभाज्या अशा विविध प्रकारच्या भाज्या बनवला बनवल्या जातात.
रोजचा भाजीपाला हा फ्रेश भाजीपाला घेतला जातो, त्यामुळे जेवणामध्ये काहीही अडचण येत नाही. एक वीस ते एक पन्नास आठवा तास घेतला जातो. एक वीस ते एक पन्नास मध्ये आठवा तास घेतला जातो, म्हणजे जेवण झाल्यानंतरसुद्धा एक वीस ते एक पन्नासपर्यंत आठवा तास घेतला जातो. तसेच एक पन्नास ते तीन पंधरापर्यंत मोठी सुट्टी घेतली जाते, त्यामध्ये आराम दिला जातो, म्हणजे मुले आपापल्या हाऊसमध्ये जाऊन आम आराम करू शकतात. एक पन्नास ते तीन पंधरापर्यंत मुले आराम करून तीन पंधरा ते चार पंचेचाळीसमध्ये सरावासाठी पुन्हा शाळेमध्ये येतात. बघा मित्रांनो, आराम झाल्यानंतर तीन पंधरा ते चार पंचेचाळीसपर्यंत सराव झालेल्या घटकावरती, म्हणजे सकाळपासून जे शिकवलं आहे त्या गोष्टीवरती सराव करण्यासाठी त्यांना शाळेत बोलवले जाते आणि एक तास त्यासाठी सरावासाठी दिला जातो. ज्या मुलांना काही अडचणी असतील ती मुले या तासामध्ये शिक्षकांशी संपर्क साधून शिक्षक त्यांना नव्याने शिकवतात व त्यांचा सराव घेतात. आता चार पंचेचाळीस ते पाचपर्यंत खेळासाठी तयार होतात, म्हणजे ह्या पंधरा मिनिटामध्ये फ्रेश होऊन चार पंचेचाळीस ते पाचपर्यंत खेळासाठी तयार होतात आणि पाच ते सहा वाजेपर्यंत खेळ घेतले जातात. खेळासाठी सुद्धा हजेरी घेतली जाते व मुलांना विविध प्रकारचे खेळ शिकवण्यासाठी ग्राउंडवरती एक शिक्षक नेमलेला असतो. सहा ते सहा तीसमध्ये स्नॅक्स दिलं जातं. आता स्नॅक्स म्हणजे काय, स्नॅक्समध्ये काय दिलं जातं? बघा मित्रांनो, स्नॅक्समध्ये काय दिलं जातं? वडापाव असतो, सोनपापडी असतं, बिस्किट असतं, फळे असतात. अशा प्रकारचे रोज वेगवेगळ्या प्रकारचा स्नॅक्स दिला जातो. एका रोज एकच स्नॅक्स दिला जात नाही, त्यामुळे सहा ते सहा तीसपर्यंत स्नॅक्सची वेळ असते. सहा तीस ते सात तीसपर्यंत वैयक्तिक अभ्यास क्लासमध्ये घेतला जातो. बघा मित्रांनो, सहा तीस तीस ते सात तीसपर्यंत वैयक्तिक अभ्यास क्लासमध्ये घेतला जातो, म्हणजे शाळेमध्येच बोलवून त्यांचा सेल्फ स्टडी घेतला जातो. तर सात तीस ते आठपर्यंत जेवण असतं. बघा मित्रांनो, सात तीस ते आठपर्यंत जेवण असतं. जेवण हे चपाती, भाजी, वरण भात अशाच प्रकारचं जेवण संध्याकाळीसुद्धा असतं. नंतर आठ तीस ते नऊपर्यंत हजेरी घेतली जाते. बघा मित्रांनो, आठ तीस ते नऊपर्यंत हजेरी घेतली जाते व संध्याकाळी दहा वाजता लाईट बंद केली जाते, म्हणजेच झोपण्यासाठी परवानगी दिली जाते. बघा, संध्याकाळी दहा वाजता लाईट बंद केली जाते, म्हणजेच सकाळी पाच वाजून पंधरा मिनिट मिनिट वाजल्यापासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत नवोदयचे रुटीन असते. बघा मित्रांनो, आपल्यापेक्षा नवोदय विद्यालय मुलांची किती काळजी घेतं हे या वेळापत्रकावरूनच ठरते. आणि हे जे वेळापत्रक आहे ते अगदी खरे आहे, कारण माझी दोन्हीही मुले नवोदयमध्ये शिकत आहेत.
त्यामुळे या वेळापत्रकाचे मला खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. जे आई वडील टायमावर उठवू शकत नाहीत, टायमावर खाऊ घालत शकत नाहीत, हे नवोदय विद्यालय हे विद्यार्थ्यांना जेवणापासून सगळ्या सोयी नवोदय विद्यालयामध्ये दिल्या जातात. तसेच जर एखादा विद्यार्थी आजारी असेल किंवा काही त्रास असेल तर त्यां त्यासाठी एका नर्सची तिथे व्यवस्था करण्यात आलेली असते. जर काही त्रास असेल तर तिथली नर्स येऊन राऊंड मारून प्रत्येक विद्यार्थ्याकडे जाते. बघा मित्रांनो, तुमची भीती गेली की नाही नवोदय विद्यालयामध्ये काय असतं काय नसतं? तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नवोदय शाळेविषयी माहिती आम्ही रोज घेऊन येत आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.